उपस्थित सर्व विश्वकपूर आपल्या सगळ्यांच्या समोर आता मुलांच्या बाबतीमध्ये बोलून असत सर्वांना परंतु काळाच्या निर्देशामध्ये काही चालत नसत खऱ्या अर्थाने श्रमी त्यामध्ये बरी वंशी अशा ह्या सगळ्या वर्गाच्याकरता बाबांनी स्वतःचं संपूर्ण आयुष्य हे ह्या सर्वांच्याकरता समर्पित केलेलं आपण सगळ्यांना अनेकदा अनेक प्रसंग असे आले की बाबांना त्याच्या संदर्भामध्ये एक कठोड अशा प्रकारची भूमिका घ्यावी लागेल आपली रिक्षा पंचायत असेल आपली हमाल पंचायत असेल आपला माताडी कामगार असेल किंवा असंघटित कामगार असेल कुठलाही घटक असेल तर बाबांच्या बरोबर ज्यावेळेस चर्चा करण्याची संधी मिळायची किंवा कधी बाबांना भेटायची संधी मिळायची त्यावेळेस बाबांच्या मनामध्ये फक्त एवढाच विचार असायचा सतत पूर्वगामी विचार घेऊन बाबा शेवटच्या श्वासापर्यंत ते त्यांचं आयुष्य त्या ठिकाणी जगले शिवाय शाहूपुले आंबेडकरांची विचारधारा सतत त्यांनी त्यांच्या स्मरणात ठेवली आणि तशा पद्धतीनं त्यांची वाटचाल ही राहिलेली आहे आणि सर्वांनी अनुभवलेली आहे आणि ते बाबा आज आपल्याला सगळ्यांना समजून घेतलेले आहेत एक संघर्ष योद्धा या सगळ्या करता कसा असू शकतो हे बाबांच्या रूपाने उभ्या भारताने आणि महाराष्ट्राने सगळ्यांनी अनुभवलेलं आहे त्या बाबांना मी राज्याच्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं बाब आपल्याला श्रद्धांजली अर्पण करतो आणि धन्यवाद